हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मस्तच असायला पाहिजे. तर सकाळचे 7 वाजले होते. तर मी इकडे गरम पाणी ठेवलं होतं आंघोळीला आणि तिकडे मी मस्त मसाले चहा बनवत होते. इतकी थंडी पडते ना, 3-4 दिवस झाले की अजिबात थंडी कमी होत नाही आहे. सकाळी झोपेतून उठावेसच वाटत नाही. तरीसुद्धा काय करणार, सकाळची गडबड असते, सगळी कामं आवरून घ्यायची असतात. तर मग सकाळी 7 वाजले होते, उठले होते. त्यानंतर चहा बनवून घेतला. इथे मी चहा घेत आहे आणि मस्त झाला होता चहा. तर तुम्ही पण या चहा प्यायला. त्याच्यानंतर मी इथे देवपूजा करून घेतली, माझं आवरून घेतलं सर्व आणि मग लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली. इथं मी पोळ्या बनवून घेत आहे आणि मेथी आणि वांग्याची भाजी बनवून घेतली, कारण मला जायचं होतं मम्मीकडे. माझ्या मम्मीकडे अन्नपूर्णेचं उद्योपन होतं आणि तिने मला सुहासनी जेवायला सांगितलं होतं, मला आणि मुलीला. तर इथे मी आहुंचासाठी स्वयंपाक करून घेतला. त्याच्यानंतर मी लगेचच रेडी व्हायला घेतलं. रेडी होत होते तोपर्यंत मी कपडे मशीनला लावून घेतले होते. मशीनमध्ये कपडे धुणं चालू आहेत, मशीनमध्ये कपडे धुत होते तोपर्यंत मी स्वतःला रेडी करून घेतलं. याचा छोटा मिनी ब्लॉग मी यापूर्वीच आपल्यासोबत शेअर केला होता, पण मोठा ब्लॉग शेअर करायचा राहून गेला होता, तर मी तो सर्वच एकत्रित आता शेअर करत आहे. त्याच्यानंतर मी लगेचच रेडी झाले, सेंदूर लावून घेतला आणि टिकली लावून घेतली. टिकली लावल्याशिवाय तर आपण पूर्ण तयार झालो असं होतच नाही. तर बघा, याप्रमाणे मी साडी घालून घेतली होती. तर माझ्या साडीसोबतचा हा लुक कसा वाटला मला नक्की सांगा. त्याच्यानंतर मग मी वरती कपडे वाळवायला आले होते, मग कपडे पण मी इथे वाळवून घेतले. त्याच्यानंतर लगेचच निघायचं होतं, मतदान पण करायचं होतं आणि आईकडे जेवण करण्यासाठी पण जायचं होतं. तर आहो इथे दरवाजा लावत आहेत, मग त्यांनी लॉक लावलं आणि आम्ही सर्वजण निघालो. तर ते आम्हाला आमच्या मम्मीकडे सोडणार होते आणि ते पण तिकडून त्यांच्या कामासाठी जाणार होते. तर पहा, आम्ही इथून निघालो आणि आहो गाडी चालवत आहेत. तर मतदान करण्यासाठी तुम्ही पण गेले असाल मंडळी, सर्वांनी मतदान केलं असेल. तर मग आम्ही इथून निघालो. मम्मीच्या इथे ना अन्नपूर्णा मातेचं उद्योपन होतं. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आई अन्नपूर्णा माता बसवते. त्याच्यानंतर मग त्यांनी मला माझ्या गल्लीमध्ये सोडलं. पुढं जाण्यासाठी अलाउड नव्हतं, कारण इथे बूथ होतं मतदानाचं. मग मी थोडंसं शूट करून घेतलं. त्याच्यानंतर मतदान करण्यासाठी जात होते, तर मम्मी पप्पा हे मतदान करून आले होते. तर पप्पा विचारत होते की उशीर का झाला म्हणून, आणि मी माझ्या काकूसोबत मतदान करण्यासाठी जात होते, पण तिथून पुढचं शूट मला काय घेता आलं नाही, कारण शूट करणं आणि मोबाईल अलाउड नव्हतं. त्याच्यानंतर मी मतदान करून घरी आले. घरी आल्याच्यानंतर मी येईपर्यंत आईने अर्धा स्वयंपाक पूर्ण करून ठेवला होता. तर पहा, इथे आईने अशी इथे अन्नपूर्णा मातेची अशी पूजा मांडली होती आणि ती दरवर्षी अन्नपूर्णा माता बसवते, पण दरवर्षी ती 21 दिवसाची बसवते. तर यावेळेस तिच्याच्याने 21 दिवस बसवणं शक्य झालं नव्हतं, तर तिने 5च दिवसाची बसवली होती. आणि मला पण सुवासनी जेवणासाठी आणि थोडंसं स्वयंपाकाला मदतीसाठी लवकर बोलवलं होतं.
हे पहा, माझ्या आईचं देवघर आहे आणि देवघर पण ती मस्तच आणि छान ठेवते. थोडं नाही इथं आईचं जे किचन रूम आहे ना तिथे थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम आहे, तेवढं काय लाईट असं ब्राईटनेस नाही आहे. तर आईने अर्ध्याच्यावर स्वयंपाक करून ठेवला होता, फक्त पुरणपोळी, खीर, पुरी आणि भजे तेवढंच करण्याचं बाकी होतं. आईने दोन दोन स्वयंपाक केले. खीरपुरी ही कन्यापूजनासाठी बनवली होती. तर पुरणाचा स्वयंपाक हे माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे, तर तिचं केळवण करायचं होतं, तर त्यासाठी तिने सुवासनी पण जेवू घालणं होतात आणि तिचे केळवण पण होते, म्हणून पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. तिच्या हातच्या पुरणपोळ्या म्हणजे मस्तच लागतात ना, प्रत्येकालाच आपल्या आईच्या हातच्या पुरणपोळ्या हे आवडतच असतात. तर पहा, ती इथे छान पुरणपोळ्या टाकून घेत होते, कारण मी तिला म्हटलं होतं की पुरणपोळ्या तू करून घे. तर इथे मग मी नंतर पुरी आणि भजे बनवून घेतले. एकीकडे खीर पण बनवत होती, ती पण बनवून घेतली, त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकून घेतली. तर पुऱ्या आणि भजे मी तळत होते तोपर्यंत तिने तिकडे आरतीची वगैरे तयारी करून घेतली आणि जे आपण कन्या जेवू घालायच्या होत्या त्यांना ती बोलवण्यासाठी गेली होती. तोपर्यंत मी इथे सर्व पुऱ्या आणि भजे काढून घेतले. जुनं बांधकाम आहे माझ्या आईच्या घराचं आणि किचन वटा वगैरे पण तेवढा काय मोठा नाही आहे, थोडा छोटाच आहे आणि त्यामुळे असं सगळा पसारा पसारा दिसत आहे आणि लाईट व्यवस्थित नसल्यामुळे थोडा व्हिडिओमध्ये पण अंधार येत आहे. तर पहा, इथे माझे भजे पण तळून झाले होते. तोपर्यंत आई सर्व मुलींना बोलवायला गेली होती आणि लहान मुलींना बोलवून तिने घेऊन आली होती. नंतर मग मी तिला पाय धुण्यासाठी पाणी दिले, तर ती असं परातीमध्ये सर्व मुलींचे पाय धुवून कन्यापूजनसाठी त्यांचे पाय धुवून घेत होते. फार गडबड चालू होती, कारण कन्यापूजन केल्याच्यानंतर लगेचच मग केळवणची पण तयारी करायची होती. तिची काहीच तयारी झाली नव्हती. तिने कन्यापूजन करून घेतल्याच्यानंतर मी या सर्व कन्यांना त्या वाढत होते. 7 कन्या होत्या ज्यांना एकत्रित बसवलं होतं. मम्मीचं समोरचं रूम थोडंसं छोटं असल्यामुळे आणि रूममध्ये पसारा जास्त असल्यामुळे असं वाढण्यासाठी थोडं परेशानी होत होती. तर मुली होत्या छोट्या छोट्या, त्यामुळे मी त्यांना जेवढं लागतं का तेवढंच वाढलं होतं. आणि हा जे क्लिप आहे ना, ती माझी मुलगी शूट करत होती. तिला तेवढं काही शूट करता येत नाही, थोडं तिच्याच्याने फोन हलतो, तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. मग त्याच्यानंतर मी यांना सर्वांना जेवण वाढलं आणि मग या कन्यांच्या सर्वांचे ताटाचे वगैरे मी पाया पडून घेतल्या आणि नंतर सर्वांनी जेवण करून घेतलं. लगेचच मग मी माझ्या जे बहिणीच्या मुलीचं केळवण होतं त्याची तयारी केली. आईकडे जास्त कलर वगैरे नव्हते, तेवढ्याच रांगोळीमध्ये छोटीशी रांगोळी काढली आणि जे पण घरामध्ये थोडंसं डेकोरेशनचं साहित्य होतं, असं काही ठरलेलं नव्हतं की डेकोरेशन वगैरे काही करायचं, पण जेवढं पण होतं फुलं वगैरे त्याच्यानेच मग मी डेकोरेशन करून घेतलं. आणि पुन्हा तोच प्रॉब्लेम की मम्मीच्या घरामध्ये जास्त प्रकाश आणि लाईट येत नाही, त्याच्यामुळे असं व्हिडिओ थोडासा अंधकारामध्ये आला. मग इथे बहिणीची मुलगी रेडी होऊन आली होती, तर ती येताना पण मी तिची अशी छोटीशी क्लिप घेतली आणि त्याच्यानंतर तिला असं ओवाळून वगैरे घेतलं. तिच्यासाठी जे छोटंसं डेकोरेशन केलं होतं तर ते तिला मग त्याच्यावर त्या फुलांवर पाऊल वगैरे देऊन घरामध्ये बोलवून घेतलं. तिची आरती वगैरे केली व नंतर तिला थोडंसं गोड खाऊ घातलं आणि असं छोटंसंच तिचं जे गोड जेवणाचा कार्यक्रम होता ते केला होता. कारण तिचं लग्न होतं 5 डिसेंबरला आणि मम्मीनं तिला तिच्या मम्मी पप्पाला पूर्ण फॅमिलीलाच गोड जेवणासाठी बोलवलं होतं, पण फॅमिली अगोदरच जेवण करून गेली होती आणि तिचं फक्त तेवढं ठेवलं होतं, कारण तिची छोटीशी रील पण बनवून घ्यायची होती. त्याच्यामुळे रील बनवून अगोदरच मी इंस्टाग्रामवर अपलोड केली होती. माझ्याकडून ही क्लिप डिलीट झाली, मग पुन्हा मला इंस्टाग्रामवरूनच हे घ्यावं लागलं. त्याच्यानंतर मम्मी आणि माझं पण जेवण राहिलं होतं, मग आम्ही पण तिच्यासोबतच जेवण करून घेतलं आणि नंतर तिच्यासाठी जी साडी वगैरे आणली होती ती तिला देऊन घेतली. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही जर मला इन्स्टावर फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करून घ्या आणि.